MNTच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर केवळ भारतातच नव्हे तर जगात भारतीय संविधान प्रेमी एक जल्लोषाचे वातावरण त्याच्यामध्ये आहे. या संविधानाने आम्हाला सर्व काही दिलं ही भावना ज्या लोकांमध्ये आहे ते खरं तर धन्यवादाचे पात्र आहे. संविधान हे जसं राष्ट्रनिर्मितीचं दस्तावेज आहे तसंच डिग्निटीपूर्ण, स्वाभिमानपूर्ण, एक मानवतापूर्ण जगण्याचा एक मार्ग सुद्धा आहे. आज संविधान प्रेमी लोकांनी जे काही संविधानाच्या संदर्भात वेगवेगळे जगामध्ये कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, मुख्यतः त्यांचा उद्देश हा आहे या देशामध्ये पुनश्च एकदा स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मानवी मूल्ये प्रस्थापित व्हावी. आमचा सुद्धा उद्देश तोच आहे. परंतु संविधान विरोधी लोकांनी संविधान लागू होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे आणि गेल्या 75 वर्षापासून हे द्वंद्व सुरू आहे. मित्रांनो, संविधानाच्या आधारावर जगणं म्हणजे काय, तर मूलभूत अधिकार जे संविधानाने आपल्याला दिलेले आहेत त्यामध्ये त्यांचं गमक दडलेलं आहे आणि म्हणून आपल्याला जगायचं असेल तर संविधानाशिवाय पर्याय नाही. आणि जर संविधान पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला ती भूमिका घ्यावी लागेल. या अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपल्यासोबत कवी, लेखक आणि दिग्दर्शक ह्रदय मानव अशोक आपल्यासोबत आहेत, पुण्यावरून आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, खूप खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद. अतिशय महत्वाचा विषय जी.
खूप धन्यवाद.
सर, आज संपूर्ण देशातच नव्हे तर जगामध्ये संविधान प्रेमी भारतीय संविधानाचा जयघोष करायला लागलेले आहेत. भारतीय संविधान सन्मान, सुरक्षा आणि संवर्धन असे अभियानाच्या अंतर्गत एक माहोल आहे. दुसरीकडे मात्र संविधान विरोधी ही शक्ती काम करत आहे.
बरोबर.
संविधान विरोधी शक्ती ताकदी हे ज्या काम तर करतीलच, एक भारतीय नागरिक म्हणून संविधानाकडे कसं बघितलं पाहिजे, काय सांगाल?
हो.
सगळ्यात आधी सगळ्यांना जय संविधान, जय भारत. आज अतिशय आनंदाचा दिवस, संविधान दिवस. खरं तर गेल्या आठवड्याभरापासून आम्ही संविधान जनजागृतीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळे उपक्रम करतोय आणि त्या अनुषंगानं MNT news network मराठीने मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी सगळ्यात आधी आभार मानतो. संविधानाकडे कसं पाहिलं पाहिजे याचा सगळ्यात एका वाक्यात जर सांगायचं झालं तर संविधानाकडे एक भारतीय म्हणून पाहिलं पाहिजे. कारण सध्याची जी परिस्थिती आहे, सध्याचं जे वातावरण आहे ते भारतीय म्हणून नव्हे तर तुझा गट, तुझा धर्म, तुझी जात, तुझा पंथ, तुझा वंश या सगळ्याकडे पाहण्याच्या नादात भारतीय म्हणूनच आपण संपत चाललेलो आहोत. ज्यावेळेस भारतीय म्हणून आपण संपत चाललेलो आहोत तर मग तिथे संविधान राहतच नाही. म्हणून प्रत्येकाने सगळ्यात आधी संविधानाकडे भारतीय म्हणून पाहत असताना संविधान माझ्या दैनंदिन आयुष्यामध्ये, माझ्या दैनंदिन जगण्यामध्ये कशा पद्धतीने काम करतं, संविधानाने मला कोणती मूल्य दिलेली आहेत, कशा पद्धतीने ती वाट आहे आणि कशी या प्रकारची जडणघडण होते याकडे आपण पाहिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं भारतीय संविधान हे जगातलं मानवी मूल्य देणारं आणि विज्ञान दृष्टिकोन देत एक जिवंत दस्तऐवज तर आहेच, परंतु कायम सोबत असलेलं असं हे महान संविधान आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर संविधानाकडे कसं पाहिलं पाहिजे याच्यावर बोलत असताना संविधानाकडे एक भारतीय म्हणून डोळस दृष्टिकोन ठेवून पाहिलं पाहिजे आणि त्याच पार्श्वभूमीवर सगळ्यांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. आता आपण मुख्य विषयाला सुरुवात करूया भारतीय संविधानाच्या संदर्भात.
जी.
भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकांना जे अधिकार दिलेले आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत ते पोहोचले नाहीत, अधिकार पोहोचले नाहीत हे तर नंतरचा भाग, पण माझे काय अधिकार आहे हेच पब्लिकला माहित नाही, लोकांना माहित नाही आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे माझ्या सरकार माझ्याकडे कोणत्या बाबतीत दुर्लक्ष करते आहे, ते मला का देत नाही आणि माझे काय अधिकार आहेत हे सामान्य माणसाला माहित नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे याबाबत तुमचं काय मत आहे, कसं लोकांना सांगितलं पाहिजे, सामान्य माणसापर्यंत संविधान घेऊन जायचं असेल तर काय कृती आराखडा असला पाहिजे?
हम्म.
बरोबर. आता संविधान किंवा त्या संदर्भातले अधिकार सर्वसामान्यांपर्यंत का पोचले नाहीत, तर हे अपयश कुणाचं हा महत्वाचा मुद्दा मला वाटतो. त्याचं कारण की गेल्या कित्येक वर्षापासून संविधानाच्या संदर्भात जनजागृती किंवा संविधानाचे मूल्य लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये माझं असं ठाम मत आहे की सरकारने योग्य ती पावलं उचलली नाहीत. संविधान केवळ राजकीय कृती कार्यक्रम करण्यासाठीच आहे का, अशा पद्धतीचं चित्र होतं आणि त्या चित्राला खऱ्या अर्थानं या सरकारने गडद काळेकुट्ट आणि द्वेषाचे रंग भरलेत असं माझं ठाम मत आहे. त्याच्यामुळे हे जे काही अधिकार आहेत ते अधिकार कशा पद्धतीने पोहोचवण्यासाठी काहीतरी कृती कार्यक्रम केले पाहिजे होते. म्हणजे जसं की संविधानाच्या संदर्भातली भाषा ही किचकट आहे असा एक समज आहे, परंतु ती भाषा किचकट जरी लिखित स्वरूपात असली तरी पण त्याच्यातून सांगण्यात आलेला मतितार्थ काय आहे तो आपण साध्या सोप्या भाषेत जे काही विद्वान तत्वज्ञ व्यक्ती आहेत किंवा त्या संदर्भामध्ये अभ्यासू लोक आहेत त्यांच्याकडून आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून आम्ही ज्या पद्धतीने करतो की बाबा संविधान प्रस्ताविका आहे, त्याच्यातली जी सगळी मूल्य आहेत, आम्ही भारताचे लोक या शब्दापासून ते शेवटचा शब्द अंगीकृत करत आहोत इथपर्यंत, म्हणजे आम्हीच का, भारताचे लोक, लोक म्हणजे काय, समाजवाद, गणराज्य, लोकशाही, न्याय, विचार, स्वातंत्र्य, बंधुता, अभिव्यक्ती, ह्या प्रत्येक शब्दाला काहीतरी अर्थ आहे. इतकं सखोलपणे त्यामध्ये अभ्यास केलेला असताना याच्यासाठी प्रयत्नच केले गेले नाही. मग आम्ही दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर कसा होतो? तुमच्या शाळेत, तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या सोसायटीमध्ये, शेजारी पाजारी सगळीकडे संविधान आहे, ते मूल्य आहे, न्याय आहे, अभिव्यक्ती आहे, स्वातंत्र्य आहे, श्रद्धा, उपासना, इतकं सगळं भरभरून दिलेलं आहे. त्याच्यासाठी कृती कार्यक्रम म्हणून काय, तर सगळ्यात आधी ज्यांना आपण उद्याचं भविष्य म्हणतो, भवितव्य म्हणतो, या विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये संविधानाची मूल्य रुजवली पाहिजे. शिक्षकांचे क्लासेस घेतले पाहिजेत, शिक्षकांना सांगितलं पाहिजे. जर शिक्षकांना ते समजलं तर ते विद्यार्थ्यांपर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचू शकतात. वस्त्या, शिबिर, त्याप्रमाणे सरकारने काहीतरी एक अजेंडा राबवला पाहिजे. जसं की आता बाबा प्रत्येक शाळेमध्ये संविधान दिन साजरा करावा हे सांगावं लागणं ही मोठी दशा आहे. संविधान दिन हा आपल्या म्हणजे संविधानानं ज्या पद्धतीने प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे, त्या सन्मानानं जगण्याचा दिलेल्या अधिकाराचं अवलंबन करणं हे या संविधान दिवसाचं महत्व आहे. आणि मग कृती कार्यक्रम करत असताना त्या मूल्यांवरती काहीतरी लेखन असेल, साध्या सोप्या भाषेत गेम्स खेळ असतील, मोठ्या कॉलेजमध्ये कशा पद्धतीने काय अभ्यासक्रम असेल, अशा प्रकारचे कृती कार्यक्रम आराखडा योजला पाहिजे असं मला वाटतं.
जी सर, अतिशय महत्वाचं आहे की बाल अवस्थेतच संविधानाचे बालकडू आपल्याला मिळणं अपेक्षित होतं, पण केवळ नागरिक शास्त्रापुरतच सिलेबस म्हणजे 5 मार्काचं, 10 मार्काचं, 15 मार्काचं, इतिहासाला लागून 2-4 पानं, इतिहासाला लागून 2-4 पानं असं
हं. बरोबर. हां, म्हणजे हां, नागरिक खरं तर नागरिक शास्त्र हे 20 मार्काला नसून ते खरं तर 80 मार्काला पाहिजे.
जे बरोबर बरोबर, तेच मला म्हणायचं आहे की संविधानाच्या अंतर्गत लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, मात्र पाठ्यपुस्तकांमध्ये देवी देवतांचे तर धडे यायला लागलेले आहेत, अवैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये, म्हणजे कुठेतरी संविधानाची प्रताडणा किंवा संविधानाशी खेळ खेळला जातोय असं नाही वाटत का तुम्हाला?
हां, बरोबर. बरोबर आहे सर. म्हणजे जसं आपण चर्चा केली की नागरिक शास्त्राला काय स्थान आहे. अभ्यासक्रमात जर नागरिकांना म्हणजे नागरिक शास्त्राला स्थान नसेल, तर समाजामध्ये कसं येणार हा एक मुद्दा आहे. आणि त्यानंतर तुम्ही म्हणालात की संविधानाला अभ्यासक्रमामध्ये समावेश होत नाही, परंतु धार्मिक संकल्पनांना स्थान दिलं जाते. तर ते निवडणारे लोक कोण आहेत? त्याच्या मागे कोणती विचारशक्ती आहे, कोणता मेंदू आहे, हे पण आपण एकदा तपासलं पाहिजे. खरं तर शिक्षण सर्व धर्म समभावना, संविधानातलं जे धर्मनिरपेक्षता मूल्य आहे, त्या वाटेवर जाणार आहे. मी तुमच्या मताशी सहमत आहे. पुस्तकांमध्ये देवदेवता, धार्मिक आणि या सगळ्या बाबी खूप आत्ता तर झपाट्याने होते. ठीक आहे. त्यात म्हणजे जसं की देशाला धर्म नाही, व्यक्तीला धर्म आहे. पण शिक्षण हे व्यक्तीपुरतं काय असतं, तर शिक्षण हे व्यक्तीपुरतं देशात किंवा समाजामध्ये वावरण्याचं ते एक सगळ्यात प्रमुख अस्त्र आहे. मग हे असताना पाठ्यपुस्तकांमध्ये महामानव सगळे, आमच्यासाठी लढा देणाऱ्या सगळ्या व्यक्ती किंवा संविधानातली मूल्य, जगण्याचं तत्वज्ञान, मानवी मूल्य या गोष्टी आल्या पाहिजेत, ज्या अस्तित्वात नव्हते, ज्यांच्या जन्मतारखा नाहीयेत, ज्यांचा संघर्ष नाही, अशांना स्थान देणं म्हणजे संविधानाची एक प्रकारे प्रतारणाच आहे. पण याच्यावरती संविधानाबद्दल कृती कार्यक्रम करून त्याची जनजागृती करून तुमच्या आमच्या सारख्या लोकांनी आवाज उठवून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन प्रबोधन केल्याशिवाय मला तरी त्यात काही बदल होईल असं वाटत.
सर, आणखी एक महत्वाचा मुद्दा, समाजामध्ये 50% महिला आहेत. त्या महिला जर आपण बघतोय तर सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांची जी टक्केवारी आहे, त्यांची संख्या आहे ती खूप नगण्य आहे आणि त्यांना ती जाणीव पण नाही आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
ठेविले अनंत तैसेची राहावे असंच त्यांचं ही वागणं असते किंवा कशाला बाबा दोष द्यायचा.
बरोबर.
म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी महिलाच विरोध करतायत की कशाला जाण्याची आवश्यकता आहे. हे त्यांचे जे राईट्स आहेत त्यांना माणूसच समजला जात नाही. अशा परिस्थितीमध्ये जर महिला त्या बाबीचं समर्थन करत असेल तर फार त्याला काय म्हणता येईल, दुर्दैवी हा शब्द तर आपण वापरणार नाही, परंतु फार मोठं आपण अधोगतीच्या दिशेने जातोय. दुसरं असं की राजकीय क्षेत्रामध्ये त्यांची संख्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये
आवाज आवाज कट होतोय सर.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांची संख्या कमी असेलही, परंतु जर आपण बघतो तर या महिला ज्या 50% आपण महिला म्हणतोय त्या महिलांमध्ये ती जागृती नाही आहे आपल्या हक्क अधिकाराच्या प्रती, आणि हक्क अधिकाराच्या प्रती जागृती नसल्यामुळे ते व्यवस्थेला प्रश्न करत नाहीये, महिला व्यवस्थेला प्रश्न करत नाहीयेत, त्यांच्यामध्ये जागृती नसल्यामुळे, संविधानिक त्यांची ती तत्व सिद्धांत त्यांना माहीत नसल्यामुळे. तेव्हा महिलांच्या संदर्भात काय सांगाल? कारण फार मोठी संख्या म्हटल्यापेक्षा तो आपल्या समाजाचा महत्वाचा घटक आहे आणि त्या आधारावरच हा समाजाचा डोलारा आहे. महिलांना कमी लेखून चालणार नाही किंवा तुलना करताना महिलांना पुढे केलं पाहिजे, पुढे केलं पाहिजे याही दृष्टिकोनाचा मी नाही आहे.
बरोबर.
त्यांचं स्थान जे आहे ते आपल्याला नाकारताच येणार नाही आहे. मात्र सामाजिक आणि राजकीय जर आपण प्रगती बघतोय ते संविधान माहीत नसल्यामुळे आणखी काही घटक महत्वाचे आहेत, पण संविधानावर आपण चर्चा करतोय, कशी जागृती करता येईल आणि त्यांचे हक अधिकार त्यांनाच कसे त्यांना मिळवून देता येतील, काय सांगा?
बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्ता जर आपण पाहिलं तर महिलांचा उपयोग राजकीय पोळी भाजण्यासाठी केलेला आहे. वेगवेगळ्या महिलांना काहीतरी सहानुभूती दाखवणाऱ्या योजना आणायच्या आणि त्यातून आम्ही महिलांना कशा पद्धतीने सक्षम करतोय हे सांगायचं, हे अत्यंत चुकीचं आहे. खरं तर जसं संविधान सभेत पण महिला होत्या, महिलांचा समावेश जवळजवळ 15 पर्यंत त्यामध्ये महिला होत्या. परंतु महिलांना संविधान प्रक्रियेमध्ये किंवा सामाजिक दृष्टिकोनातून असलेलं स्थान हे मला धार्मिक संकल्पनांमध्ये कुठेतरी चुकीचं ठरवणं किंवा महिलांनी हे करू नये, ते करू नये किंवा बंधनं, म्हणजे पुन्हा एकदा महिलांचा समावेश हा चूल आणि मूल एवढाच आहे अशी परिस्थिती भासवणं, त्यांना वेगवेगळ्या धार्मिक विधी, संकल्पना या गोष्टींमध्ये अडकवणं, त्याच्यामुळे तिकडे लक्ष देत असताना संविधानामध्ये काय स्थान आहे, व्यक्ती म्हणून काय समावेश आहे, याच्याकडे वेळ द्यायला त्यांना लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल की संविधानामध्ये इतक्या सगळ्या महिलांसाठी तरतुदी आहेत, परंतु त्या तरतुदी असल्यानंतर एक महिला म्हणून मी त्याप्रती किती आभार व्यक्त केले पाहिजे, त्या दिशेने कसं गेलं पाहिजे, याच्यामध्ये कुठेतरी पुरुष प्रधान मानसिकता महिलांना वर येऊ देत नाही असं माझं मत आहे. आणि पुरुष प्रधान मानसिकता आली की मग कुठेतरी मीपणाचा किंवा अहंकाराचा समावेश होतो आणि मग हळूहळू महिला दूर व्हायला लागतात. आता त्या टक्केवारीच्या अनुषंगाने जरी पण सर आपण विचार केला ना तरी टक्केवारी ही नाममात्र आहे. फक्त बाबा हा आम्ही, मला असं म्हणायचंय की अच्छा ती महिला आहे म्हणून मी काहीतरी देतोय म्हणजे तुम्ही महिलांना दुबळे समजता, असा थेट अर्थ होतो ना. भारतीय संविधान महिला पुरुष असा भेदच करत नाही. भारतीय संविधान व्यक्ती म्हणून तिथे पाहतो. मग व्यक्ती म्हणून पाहताना ज्या ज्या संविधान किंवा प्रशासन व्यवस्था चालवणारे माणसं, व्यक्ती आहेत, ज्यांच्या हातामध्ये या सगळ्या चाव्या आहेत, त्या जर असं स्त्री पुरुष भेदभाव करत असतील तर मग मला तरी असं ठाम वाटतं की अच्छा मग महिलांना आम्ही हे दिलं, महिलांना आम्ही ते दिलं, म्हणजे महिलांना दुबळं समजते. संविधान महिलांना दुबळं समजत नाही हे या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. महिलांच्या पण हे लक्ष द्यायला पाहिजे की संविधानाने मला किती जगण्याचे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत.
जी जी, निश्चितच अतिशय महत्वाचा हा मुद्दा. प्रश्न असाही आहे की 75 वर्ष झालेले आहेत आणि त्या 75 वर्षाच्या कालावधीत आपले जे अधिकार आहेत आणि ते संविधानाने राज्याला जो कोणी सत्तेत असेल त्याला ते त्यांच्याकडे काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत.
बरोबर. हां, हां. बरोबर.
त्या जबाबदाऱ्या राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांनी आजपर्यंत त्या प्रमाणात म्हणजे ती संविधानिक जे मूल्य आहे किंवा संविधानिक जी नीतिमत्ता आहे, नैतिकता आहे, त्या आधारावर ते त्यांनी आपल्याला दिले गेले नाही.
हां.
ते दिले नाही.
बरोबर.
काय कारण असू शकतात, कसे प्राप्त करता येतील?
याचा मुद्दा असा आहे, की ही जी शासन व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये म्हणजे आत्ताचं एक उदाहरण, की बाबा एक मंत्री म्हणतो तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहेत आणि दुसरं म्हणतो, की तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे जरी असल्या, तरी त्याचे मालक आम्ही आहोत. म्हणजे काय आहे, की इथे संविधानिक भूमिका राज्य सरकारच घेत नाही. त्याच्यामुळे जे हक्क, अधिकार वगैरे आहेत, ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावेत अशी राज्य सरकारची भूमिका नसून, संविधानामधल्या ज्या वाटा आहेत, त्या वापरून फक्त वेगवेगळ्या पातळीवरती शोषण करणं किंवा जी भारतीय समाज जो टॅक्स भरतो त्या पैशाचं संकलन करणं. आणि म्हणजे मध्यंतरी एका वृत्तवाहिनीला बघितलं, की ते म्हणले की आधीही भ्रष्टाचार होता, पण पूर्वीचे नेते चमच्याने खायचे. आत्ताचे सरकारची लोकं पातेलं तोंडाला लावतात. तर मला असं वाटतं हे पातेलं तोंडाला लावायच्या नादात त्यांना एक कळत नाही, की आपण ज्यांच्या जोरावर, ज्या मतदानाच्या जोरावर भारतीय संविधानाने दिलेला सगळ्यात महत्त्वाचा अधिकार, त्या मतदानाच्या जोरावर निवडून येत असताना आपण फक्त मी आणि माझ्या कुटुंबाचा विकास पाहतोय. माझी मुलं, माझे बायको, माझा सून XYZ ह्यांचा पाहणं आणि फक्त पैसा लाटणं. राज्य सरकारची धोरणं ही फक्त कागदावर आहेत. हे भारतीय संविधान म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या शेवटच्या भाषणामध्ये सांगितलेलंच की संविधान किती चांगलं असलं पण राबवणारे हात जर चांगले नसतील तर फायदा नाही, आणि जर ते वाईट असेल पण राबवणारे हात प्रामाणिक असतील तर त्याचा निकाल वेगळा आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने सगळ्यात आधी स्वतःमध्ये संविधान भूमिका रुजवल्या पाहिजेत, तर त्या तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचतील. परंतु तसं होताना दिसत नाही. म्हणून ते राबवायचं असेल तर मला तरी आता असं चित्र दिसते की नागरिकांनीच याच्यामध्ये समावेश घेतला पाहिजे. माझा राज्य व्यवस्थेवरती आता म्हणजे कागदाच्या पलीकडे विश्वास राहिला नाही, पण संविधानाच्या तत्वाने असल्यामुळे आपण विश्वास ठेवून एकत्र येण्याचा प्रयत्न करू.
जी जी जी
पण इथे आता सगळी ताकद लोकांनी त्यांच्या हातात घेतली पाहिजे. लोकांचा आवाज राज्य सरकारला शांत करू शकतो, कारण भारतीय संविधानाने तुम्हाला या देशाचं मालक बनवलेलं आहे. मग मालक बनवलेलं असताना काय काय आपण आत्मसात करायचं, तर मग ते करण्यासाठी पुन्हा संविधान समजून घ्यावं लागेल. आपण खूप बॅकफुटला आहोत सर. आपल्याला लढाई लढण्यासाठी आपल्याला ती जागा बघावी लागेल, ते शस्त्र बघावी लागतील, ते आखणी करावी लागेल आणि मग घाव घालावा लागेल.
सर, अतिशय महत्वाचा शेवटचा आपण मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. जी संविधानिक नीतिमत्ता आहे, नैतिकता जी आहे, आणि बाबासाहेब पण म्हणतात की संविधानिक नैतिकता नसेल तर लोकशाही ही उद्ध्वस्त होईल.
येस. हो. बरोबर.
प्रश्न असाही आहे की आज आपण संपूर्ण देशामध्ये संविधान दिवस साजरा करतोय आणि आपल्यामध्ये जी संविधानिक मूल्य, संविधानिक नैतिकता नाही आहे ती वाढवणं आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर.
लोकांमध्ये ते कसं पेरता येईल, शेवटचा प्रश्न, कारण दबाव गट महत्वाचा असतो आणि देशभरातून जर दबाव निर्माण झाला तर मग सरकारला ते शक्य आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या भवनामध्ये, ज्या ठिकाणी सभागृहामध्ये हे धोरणं आखली जातात त्या ठिकाणी ही जाणं अनिवार्य आहे. यातूनच लोक जेव्हा जातील, संविधानिक नैतिमत्ता जपणारे जे लोक संविधानात जाते, आपल्या सभागृहात जातील, तेच खऱ्या अर्थाने संविधान लागू करतील. कसं करता येईल, नीतिमत्ता कशी वाढवता येईल, शेवटचा प्रश्न.
अच्छा सर, मी याचं थोडंसं सविस्तर उत्तर देतो. याच्यामध्ये असं आहे की भ्रष्टाचारी मेंदू झाल्यामुळे व्यवस्था भ्रष्टाचारी झाली. त्याचं मी उदाहरण थोडंसं लहानपणामध्ये सांगतो. होतं काय की आपल्या समाजामध्येच सांगितलं जातं, अच्छा समजा 5 रुपयाची साखर आणि 1 रुपया तुला घे, हे आपल्यामध्ये लहानपणापासून रुजवलं जातं. मग ते लहान व्यक्ती लहान आहे म्हणून ते प्रेमापोटी रुजवलं जातं. नंतर शालेय अवस्थेमध्ये नातेवाईक येतात, धर तुला हे, मग तू तू एवढं केलंस ना, मी तुला एवढं देतो. मग कॉलेजमध्ये आल्यानंतर तेच पद्धत, मग डोनेशन अमुक तमुक. मग आपला जो व्यक्तीचा मानसिक विकास होण्याचा वयोगट आहे किंवा ती जी कालावधी आहे त्याच्यामध्ये आपल्या मनात रुजतं की अच्छा आपल्याला काहीतरी करायचं असेल तर मग काहीतरी घ्यायचंय, ही मानसिकता रुजते. आणि मग असं वाटतं की अरे हीच तर व्यवस्था आहे. आणि मग आजही मंत्रालय इकडे तिकडे फायलीमध्ये सही करण्यासाठी पैसे भरावे लागतात. मग तो भ्रष्टाचार, 1 रुपयाचा भ्रष्टाचाराची शिकवण आज कोटीमध्ये, हजारो करोडोमध्ये झालेली आहे आणि मग तीच माणसं संसदेमध्ये आहेत. म्हणजे एका कुटुंबामध्ये 5 माणसं बसलेले आहेत, पैसे जमा करतात आहे, मग तुला काय मला काय वगैरे वगैरे, तुझं माझं होतं, संपला. पण हे मग शासन व्यवस्थेमध्ये बसलेली माणसं ही भ्रष्टाचारी असल्यामुळे संविधानाची नैतिकता लोकांमध्ये पोहोचत नाही, कारण जी लोक संसदेमध्ये बसले त्यांच्यामध्ये नैतिकता नाही. बरं, ते आपल्या मतदानाच्या प्रक्रियेच्या आधारावर बसले, परंतु देशामध्ये सध्याचं चित्र वेगळं आहे. ईव्हीएमच्या संदर्भाने प्रश्न जोरदार जोर धरतोय. अनेक म्हणजे पुराव्या दाखल आहे. एकीकडे निवडणूक आयोग तोंडघशी पडतोय, परंतु सरकार कशा पद्धतीने सर्वसामान्यांची कुचंबना करतंय हेही आपण लक्षात घेतोय. त्याच्यामुळे हा भ्रष्टाचार संपवणं हे सुद्धा मला तरी आत्ताच्या सध्याच्या सिच्युएशनला असं वाटतं की ईव्हीएम ही प्रक्रिया बदलून पुन्हा बॅलेट पेपर.
जी मित्रांनो, सरांचा संपर्क होत नाही आहे. मात्र सरांनी जो काही मार्ग सांगितलेला आहे.
हा, हॅलो,
जी जी बोला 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 सर.
येतोय आवाज? हा, माझा शेवटचा मुद्दा हा आहे की घराघरातून लोकांनी आता बाहेर आलं पाहिजे, संविधान वाचवण्यासाठी लढा दिला पाहिजे. प्रत्येकाने संविधान माझ्या जगण्याचं तत्वज्ञान आहे, संविधान माझा आत्मा आहे, संविधान सरनामा आहे, जाहीरनामा आहे. संविधान नसेल तर मला गुलामीत राहावं लागेल. संविधानाने मला सगळी स्वातंत्र्य दिलेत, नैतिकता दिलेली आहे, मूलभूत अधिकार दिलेली आहे, जगण्याचा सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलाय. संविधान नसेल तर माझं जीव जी आयुष्य नरकापेक्षाही भयानक होईल, हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि आमच्याच माणसांच्या काही लोकांच्या विरोधामध्ये ही लढाई लढावी लागेल. प्रत्येकाने घराबाहेर पडावं लागेल संविधान वाचवण्यासाठी. प्रत्येकाने जे मिळेल त्या ठिकाणी कामातून, शाळेतून, वागणुकीतून संविधान कशा पद्धतीने जगता येईल हे प्रयत्न केले पाहिजेत. संविधानिक नैतिकता अवलंबली पाहिजे आणि ह्या भ्रष्टाचारी संकल्पना मोडीत काढल्या पाहिजेत. ते सहज शक्य नाही, ते लगेच होणार नाही, वेळ लागेल, परंतु आता सगळ्या चाव्या लोकांनी त्यांच्या हातात घेतल्या पाहिजेत. देश लोकांना फुकट देण्याची सवय दिल्यामुळे लोक तिकडे अडकलेत. म्हणजे नायक पिक्चर मध्ये अमरीश पुरी बोलतो नाही का, उनको फोकट का खाने की एक बार आदत लग जाए तो हमारे बारे में सोचेंगे नहीं, अशा प्रकारची धोरण किंवा धारणा सरकारची मला दिसते. त्याच्यामुळे आता आम्हाला आमिष दाखवणाऱ्या योजना नकोत, आम्हाला आता सक्षम झालं पाहिजे आणि सक्षम हे भारतीय संविधान करणारे आम्ही भारताचे लोक ही संकल्पना प्रत्येकाने प्रत्यक्षात जगली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे तरच ही भ्रष्टाचारी संकल्पना समजेल. आपण खूप भयानक अवस्थेमध्ये आहोत, म्हणजे रक्ताच्या डागाचा वास अगदी घरापर्यंत यावा इतकी भयानक व्यवस्था आहे. आणि त्याच्या संदर्भाने आम्ही वेगवेगळे उपक्रम करतो, सिनेमा, कविता. आम्ही हीच भूमिका आता सिनेमाच्या माध्यमातून मांडतोय. आमचा उपक्रम जसा तुम्ही भिडेवाड्याला भरभरून प्रेम दिलं त्याच पद्धतीने कलर्स ऑफ नॅशनलिझम ही कलाकृती थोडी मोठी आहे, टीजर वगैरे आम्ही केलाय, ते संविधान भूमिका त्याच्यामधून आम्ही मांडतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी जी सांगितलेली, संविधानाने मांडलेली, मी प्रथमतः व अंतिमतः भारतीय, हाच इथला ओरिजिनल राष्ट्रवादी, ही भूमिका मांडलेली.
जी
बेसिक काम आमचं चालू आहे, लवकरच ती. आणि केवळ संविधानाची जनजागृती व्हावी, ज्या वेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस आम्ही स्वतःला जबाबदार समजू की ज्यावेळेस संविधान म्हणजे हा लढा सर दुसरा अंतर्गत स्वातंत्र्य लढाई मला वाटते सध्या. आपल्याला 15 ऑगस्ट 1947 ला जरी स्वातंत्र्य मिळालं असलं तरी आता आमच्या आमच्यामध्ये गुलामी निर्माण झाली, त्याच्या विरोधात आता आपल्याला लढायचंय आणि ते सगळं, ती ताकद, ते बळ, तो आत्मविश्वास भारतीय संविधान देऊ शकतो.
जी जी धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात आणि आजच्या मंगलमय प्रसंगी आपण आपले विचार व्यक्त केले, तेव्हा समस्त भारतीयांना आमच्या चॅनलकडून आम्ही मंगलकामना व्यक्त करतोय आणि चर्चा याच ठिकाणी थांबवतोय.
Thank you,
मित्रांनो, उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह. Thank you.
धन्यवाद. आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं. पुन्हा एकदा सगळ्यांना खरं खुरं स्वतःच हक्काचं जगण्यासाठी भारतीय संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय भारत, जय संविधान.